तुळच्या बाईला.
पैसा ही पैसा होगा.
मोगेम्बो खुश हुआ.
आईस्क्रीम खायचा टाइम आहे आता.
नमस्कार मित्रांनो, नव्या एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा दिवस आहे 11वा आणि ब्लॉगचा आपण कंटिन्यू ब्लॉग करत आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज दिवसभराच्या घडामोडी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग.
तुळच्या बाईला हिरा नाही अभिमान, लोकाला लगीन.
मित्रांनो, आपल्याकडं 3 सेविंग बॉक्स आहेत. आपण एक नवीन सेविंग बॉक्स खरेदी केला आहे ऑनलाईन फ्लिपकार्टवरती आणि त्याच्यावरती आपण ही सगळी रक्कम टाकणार आहोत. आणि याच्यामध्ये चिल्लर आहे, पण चिल्लर आपण टाकणार नव्हतो त्याच्यामध्ये, आपण आईकडून त्याचं नोटामध्ये रूपांतर करून घेणार आहोत, कारण की हे जास्त नाही, एक 100-200 रुपये असतील त्याच्या आपण नोटा घेणार आहोत. ह्याच्यामध्ये 10-10चं चिल्लर आहे आणि याच्यामध्ये 50 ते 100 500 असे नोट आहेत. तर आपण हे तिन्ही कापून आपण एकामध्ये टाकणार आहोत. तर ते नवीन बॉक्स कसं आहे मी ते पण दाखवणार आहे. त्या अगोदर आपल्याला हे जे चिल्लर आहे, हे जे नोटा आहे ते आपण फाडून वेगळं करूया. चला तर. तर आपण एक नवीन सेविंग बॉक्स आणलाय आणि तो सेविंग बॉक्स आपण फ्लिपकार्टवरून मागवलाय. तो असा असा आपला एक सेविंग बॉक्स आहे. उलटा झाला का? हां, असा असा सेविंग बॉक्स आहे आणि ही रक्कम आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आपल्याकडे जे 10-10चे आणि जे चिल्लर आहेत त्याचे आपण ठोक 100चं आईकडून घेणार आहोत, कारण आपल्याकडे तर ते नाही. आपण फक्त 500ची सेविंग या बॉक्समध्ये करणार आहोत, जेणेकरून आपल्याला कमी नोटांमध्ये जास्त रक्कम होईल असं आपण करणार आहोत. तर आपण नोटा कशा टाकणार आहोत ते पण एकदा पाहूया. तर हे जे आपण समजा एक जे नोट आहे ते आपण असं रोल करायचा, ठीक आहे. असं रोल केल्याने कमी जागा त्याची आटते, असं रोल करूया, ठीक आहे. आणि असा रोल करून तुम्ही असं एक नोट घेतली की त्याच्यावर असं टिक करू शकता, ठीक आहे. आपण असं टिक करूया, एक नोट टाकूया, ठीक आहे. पुन्हा अजून एक टिक करूया, पुन्हा अजून एक नोट टाकूया, पुन्हा अजून एक टिक करूया आणि अजून एक नोट टाकूया, ठीक आहे. नोटीची साईज थोडी जास्त झाली, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही जे सेविंग आहे ते करू शकता, ठीक आहे. ओके, कुठे जा?
हलच ना तर काय करू मग? कदर आणला, कदर आणला ते नाही.
Ice cream, ice cream.
पैसे?
पैसे नाही तर माझ्याकडे.
पैसे नाही तर?
ऐकून घ्या.
आई, आईस्क्रीमला पैसे दे की. हो, पैसे दे की आईस्क्रीमला.
आईस्क्रीम खायचे दुखणं यायला गार्डन.
नाही येत दुखणं.
होय.
व्हिडिओ चालू नाही म्हणून का पैसे सगळीकडे व्हायरल होते.
व्हिडिओ व्हिडिओ टाकले बघ, पैसे देत नाही म्हणून.
हा का काय बी गार गार खाते.
म्हणायचं आई आईस्क्रीम खायला आमचे पैसे देत नाही हो.
हा मग आईस्क्रीम खायचे.
आईस्क्रीम खायचा टाइम आहे बे आता इथं.
मग दे मग नसं मी युट्यूबला टाकले बघ, पैसे दिले नाहीत म्हणून.
ए, आई, आणू द्या उगा माणसाला पैसे.
हो.
व्हिडिओ टाकून द्यायचा बघा सगळीकडे.
दे.
गिरीवरी गार गार आता नाही तर गार.
ना दुकान आहे तर जबरदस्त दुकान आहे.
ए, वाटत आता 5-5 रुपयावाले आईला, मला, तुम्हाला.
बरं.
मला नको बाय.
ए आई, का बसव.
नको बाय, मला नाही खावड गार गार.
का?
नाही बाबा खावत नाही.
वाटीतली चांगली असते आई खायसाठी.
हम्म.
डब्यातली आणतो मग तुला.
कोणतीच नाही मला गार गार खाऊ वाटत नाही.
10 रुपये दे मग. 20 रुपये, 20 रुपये.
आईला भाकरी किती का म्हणते.
काय बा?
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.